मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ. सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून साकार झालेल्या स्वर्गीय वनाधिपती विनायकदादा पाटील अभ्यासिकेचे लोकार्पण. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ. सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून साकार झालेल्या वनाधिपती स्वर्गीय विनायकदादा पाटील अभ्यासिकेचे लोकार्पण ज्येष्ठ साहित्यिक, लेखक, पत्रकार श्री उत्तमराव कांबळे सर यांच्या हस्ते संपन्न झाले.
कापून होईल, मान्यवरांचं आगमन होईल आणि आपण दीपप्रज्वलन आणि मग प्रतिमा पूजन करणार आहोत. बाहेर कोनशिला अनावरण संपन्न झालंय, लगेचच मान्यवरांचं इकडे आगमन होईल. ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे साहेब आजच्या कार्यक्रमाला आपल्याला मान्यवर अतिथी म्हणून लाभले आहेत, सकाळलेले आहे आणि दर्पण पुरस्कार आणि या व्यतिरिक्त अनेक पुरस्काराचे ते मानकरी आहेत आणि असे उत्तम कांबळे साहेब आज आपल्याला मान्यवर अतिथी. संध्याकाळची ही वेळ आणि ही दादांच्या विचारांची.
स्वर्गीय विनायक दादा पाटील अमर रहे. भारत माता की जय. वंदे
अभ्यासिकेच्या रूपाने कायम दादा सर्वांच्या मनामनात राहतील या शंकाच नाही.
या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ लेखक, साहित्यिक, पत्रकार श्री उत्तमराव कांबळे सर, विश्वास कोऑपरेटिव्ह बँकेचे संस्थापक चेअरमन श्री विश्वासराव ठाकूर, मराठा विद्याप्रसारक या संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे, बाबा पाटील, दिलीप पाटील, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, माजी नगरसेवक मुन्नाजी हिरे, सलीम मामा शेख, डॉक्टर प्रशांत पाटील, सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे, सौ रश्मी हिरे उपस्थित होत्या. यावेळी श्री उत्तमराव कांबळे सर यांनी आपले विचार मांडले.
सर्वांचं स्वागत आपण पुन्हा एकदा करतो आहोत.
बायको, मुलगा, सून. आणि हे विनायक दादांचं असं एक विलक्षण कुटुंब आहे की सगळे सदस्य वारकरी संप्रदायाच्या विचाराने प्रेरित होऊन, मानवतेच्या विचाराने प्रेरित होऊन काम करणारे ते आहेत. अशा माणसाचं नाव अभ्यासिकेला मिळतं. अभ्यासिकेची गरज काय की जगातल्या सगळ्या सुंदर विचारांचा जन्म कोणत्या ना कोणत्या अभ्यासिकेमध्ये झाला. असं नाही झालं.
आमदार सौ सीमाताई हिरे यांनी प्रास्ताविक केले.
त्यानंतर पुढे जर आपण गेलो, अतिशय जीर्ण झालेली होती, त्याला सुद्धा 12 कोटीचा निधी देऊन ती बिल्डिंग ही पूर्ण नवीन केलेली आहे. तिथे पोलीस स्टेशन.
इमारत आपण बांधली, त्याचंही लोकार्पण आपल्या प्रदेशाध्यक्षांनी केलं. त्याचबरोबर इथे पोलीस स्टेशन, बस स्टँड ह्या सगळ्या इमारती आता बांधून त्याचं लोकार्पण केलेलं आहे.
यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली.
असे अनेक मातब्बर लोक होते की त्यांच्यावर मला काम करण्याची संधी मिळाली. आणि दादानंतरच मला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचं कोषाध्यक्षपद म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. कुसुमाग्रज प्रतिष्ठानवर सुद्धा मला काम करण्याची संधी मिळाली. आणि मला असं वाटतं की तो दादांबरोबरचा सहवास, म्हणजे आपण जर दादांबरोबर बोलायचं म्हटलं एका शब्दात, तर दादा हे चालतं बोलतं विद्यापीठ होतं. म्हणजे तुम्ही कोणत्याही विषयावर दादांशी केव्हाही गप्पा मारायला जा, दादांकडे त्या विषयाची संपूर्ण माहिती असायची. आणि आणखीन एक अजब रसायन असं होतं की कोणत्याही पक्षाचा नेता असू दे, तो नाशिकला आला की दादांना भेटल्याशिवाय जायचं नाही. म्हणजे ज्याप्रमाणे
मराठा विद्याप्रसारक संस्थेचा समाज दिन कार्यक्रम संपन्न झाला. 6 वाजता कार्यक्रम संपला आणि मी सुप्रियाताईंना पण म्हटलं की आज नेमकं विनायक दादांची जयंती आहे. तर त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये दादांबद्दल खूप चांगले उद्गार काढले आणि सांगितलं की माझ्या आयुष्यामध्ये एक काळदाते काका आणि विनायक दादा हे दोन असे व्यक्तिमत्व होते की ज्यांनी माझ्या जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये संस्कार केले. कारण पवारसाहेब स्वतः मला कधी काही गोष्टी किंवा काही सांगत नव्हते, पण या दोघांनी माझ्या व्यक्तिमत्वाच्या विकासाच्या दृष्टीने खूप चांगलं योगदान दिलेलं आहे आणि खूप.
तर दादांचा माझा परिचय ज्यावेळेस मी 2012ची निवडणूक जिंकून आलो, पण काही कामानिमित्त दादांशी मी नेहमीच संपर्क ठेवायचो. आणि 2012ला निवडून आल्यानंतर जनावरांची खुरं वाढली होती, मग त्या गाई असेल बैल असेल, मी जवळजवळ एक महिनाभर ती मोहीम राबवली. आणि ती मोहीम राबवल्यानंतर अनेक जनावरं बरी झाली. आणि सातपूरचे ज्येष्ठ वास्तुविशारद मधुशेठ जाधव, नंदुशेठ जाधव यांनी दिपाळी मिळण्याचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्या कार्यक्रमाला मी सुद्धा त्या ठिकाणी गेलो. दादा अगोदरच त्या ठिकाणी कार्यक्रमाला बसले होते आणि मला दादांकडनं आवाज आला, या म्हणे सलीम मामा काहीतरी. मी म्हटलं मला क्षणभर सुचलं नाही, त्यांच्या जवळ गेलो, झुकलो, आदरानं त्यांना नमस्कार केला. त्यांनी मला त्यांच्या शेजारी बसवलं, माझ्या पाठीवर शाबासकी थाप मारली.
विनायकदादांची आठवण करून एक ज्ञान म्हणजे दान दिलं तर नक्कीच आमच्या सगळ्या मुलांना खूप सोयीचं होईल आणि एक प्रकारे त्यांच्या आठवणींना एक वेगळ्या प्रकारे श्रद्धांजली आणि उजाळा देण्याचा आपण प्रयत्न करूया.
मी डेंग्यूने आजारी पडलो होतो, 12-13 दिवस मी ऍडमिट होतो. त्या ऍडमिट पिरियडच्या काळात इथं जे दवाखाना आहे अशोकनगरला, तर डॉक्टर निलेश तुपलोंडे म्हणून डॉक्टर आहे, MD medicine आहे आणि त्यांनी माझी ट्रीटमेंट केली, मला बरं केलं. आणि योगायोग असा होता की मी आजारी असताना आमच्या आमदार ताई एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला भेटायला आल्या होत्या. जेव्हा डॉक्टरांना समजलं की इथं आमदार सीमाताई हिरे आल्या होत्या, डॉक्टरांचं त्यांचं टायमिंग एकत्र झालं नव्हतं, पण त्यांनी एक आठवण केली ठाकरे सर, की ते म्हणले की मी जेव्हा सुरुवातीला ताईंची पहिली अभ्यासिका होती आणि सातपूरमध्ये आम्हाला कुठली सोय नव्हती, तेव्हा ताईंच्या अभ्यासिकेत जाऊन मी MBBS आणि MD केलेलं आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो ताई की तुम्ही आज
या कार्यक्रमास भाजपचे पदाधिकारी श्री रामहरी संभेराव, राजेश दराडे, गणेश बोलकर, भगवान काकड, तुषार पगार सर, रवींद्र जोशी, गौरव बोडके, मनोज तांबे, योगेश मालुंजकर, सागर निगळ, यशवंतराव पवार, निलेश जोशी, सातपूर सोसायटीचे चेअरमन चंद्रकिशोर मुंदडा, दिलीप भंदुरे, विजय भंदुरे, अनिल मौले, राजाराम पाटील निगळ, एकनाथराव तिडके, तुकाराम बंदावणे, चंद्रकांत निर्वाण, भिवानंद काळे, तात्या भंदुरे, दिलीप निर्वाण, दिलीप नेरे, सामाजिक कार्यकर्ते राजू पाटील, नारायण जाधव, शिवाजी शहाणे, विक्की पाटील यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.